नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्याच्या अचानक निधनाने संपूर्ण चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते पूजापुरा रवी यांचे निधन झालेले आहे. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी इडुक्की जिल्ह्यातील मयुरूर येथील त्यांच्या मुलाच्या घरी अखेरचा श्वास घेतला. चित्रपट आणि नाट्यक्षेत्रातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेल्या त्या पूजापुरा यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीत आठशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेले होते. पूजापुरा रवी यांच्या पश्चात दोन मुले आहे, लक्ष्मी आणि हरिकुमार. त्यांची पत्नी थाकम्मा देखील एक थिएटर कलाकार होती. त्यांनी एकाच थिएटर ग्रुपमध्ये काम केल्याचे वृत्त आहे. केरळचे रवी यांना लहानपणापासूनच कलांमध्ये रस होता आणि अकराव्या वर्गात शिकत असताना त्यांनी एल एस पुरम सदानंदन यांच्या ओरल कुडी कल्लनई या नाटकात भूमिका केली असे मनोरमा यांनी सांगितले होते. त्यानंतर ते सुमारे चार हजार नाटकाचे भाग झाले. अभिनेते पूजापुरा रवी यांच्या अचानक निधनाने त्यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते पूजापुरा रवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.